वसई-विरार नालासोपारा कुंभार समाजाचे वार्षिक स्नेहसंमेलन ४ जानेवारी २०२६ला पार पडले. कार्यक्रमाचा प्रारंभ ह.भ.प. दीपकजी खरात महाराज यांनी संत शिरोमणी गोरोबाकाका यांच्या जीवनावर आधारित व्याख्यानाने करण्यात आले.
आई दिसली नाही. आजूबाजूला पाहिलं, रांगत रांगत घरात गेलं, माझघरात गेलं, देवघरात गेलं, आई नाही दिसली. रडवेलं झालं ते. पण रडवेलं झालं त्याच वेळेला वडिलांचा आवाज अंगणातून कानावरती पडला असेल म्हणून घरातून ते अंगणाकडं रांगू लागलं, रांगू लागलं. आणि काही क्षणात आपला पिता, आपला वडील समोर चिखलामध्ये नाचतोय, काम करतोय हे त्यानं पाहिलं. ते बाळ तिकडच्या दिशेला वडिलांकडे जाऊ लागलं. आणि त्यावेळेला गोरोबा काकांची अवस्था अशी होती की ते पूर्णतः विठ्ठलमय झाले होते, पूर्णतः विठ्ठलमय झाले होते.
त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते समाजातील सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि अन्य विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी कुंभार समाज महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर, सिडको अधिकारी सुजित कुंभार, माजी सिनेट सदस्य रवींद्र रसाळ, श्री क्षेत्र तेर धाराशिव निवासी डॉक्टर यशवंत कुंभार, प्रजापती महासंघाचे सचिव प्रभू गोरे आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षक गौरव राष्ट्रीय पुरस्कार विजेते अनुसया कुंभार आणि राष्ट्रपती पोलीस पदक विजेते शशिकांत तळेगावकर यांना जीवन गौरव तर महेश सायकर, दत्ताराम नरवणकर, संजय राजे, कृष्णा चिंदरकर, विजय मांडालकर, डॉक्टर योगिता जगदाळे आणि भानुदास गोरेकर यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 2026च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले आणि सेवानिवृत्त महसूल अधिकारी वासुदेव नारायण कामनकर यांच्या "इंद न मम" या स्वहस्तलिखित धार्मिक पुस्तकाच्या तिसऱ्या आवृत्तीचे प्रकाशन हभप दीपकजी खरात महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पहिल्या दोन आवृत्तींना वाचकांचा उत्तम असा प्रतिसाद लाभल्याने आता तिसरी आवृत्ती नव्याने पुन्हा वाचकांना आपल्या संग्रही ठेवता येईल. प्रकाशन सोहळ्याला उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत, त्या पाहुयात.
वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये अतिशय सुंदर असं वर्णन करून ठेवलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की चांगल्या माणसांच्या, सद्गुणी प्रवृत्तीच्या व्यक्तींची अशाच प्रकारचे सोहळे आयोजन व्हावं आणि सदैव मंगल मंगल भावना, सत्प्रवृत्ती यांचं सदैव एकत्रीकरण होत राहावं आणि त्यांच्या माध्यमातून समाजाचा उद्धार होत राहावा. तर अशा प्रकारचं हे वातावरण कवी बाबा बोरकरांनी अतिशय सुंदर पद्धतीने वर्णन केलेलं आहे की देखणी जी जीवन आहे, जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून आहे शुभ्र पाऱ्यासारखे. अशाच प्रकारची सर्व व्यक्तिमत्व आदरणीय व्यासपीठावर आहेत. आणि वासुदेवजी कामनकर यांनी जे काही कार्य केलेलं आहे, इदम न मम हे जे काही पुस्तक आहे हा खरोखर वेदमंत्र आहे. ऋग्वेदातील, यजुर्वेदातील अनेक अशा ऋचांमध्ये जेव्हा यज्ञ केलं जायचं त्यावेळामध्ये हा उच्चारला जाणारा मंत्र आहे. याचा अर्थच मुळात असा आहे की हे माझं नाही आहे, जे काही आहे ते परमेश्वराचं आहे. इथे समर्पणाची भावना आहे. आणि हा विचार घेऊन त्यांनी शीर्षक जे देऊ केलेलं आहे, खरोखर ते व्यक्तिमत्वच अत्यंत उत्तुंग असल्या कारणानंच तो सद्विचार त्यांच्या मनामध्ये आलेला आहे. आणि म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण कौतुक करूयात. हा विषय सुचणं ही तितकं सोपं नाही आहे. ईश्वर निष्ठांची मांदियाळी येथे आहे आणि त्यांच्या समवेत हा सर्व सोहळा अत्यंत उत्तम असं पुस्तक आपल्याला या कामणकर दादांनी देऊ केलेलं आहे. मला त्यांनी सूचित केलं की सर थोडं आपण त्याविषयी लिहिलं तर अधिक चांगलं होईल, आणि म्हणून मी शुभ संदेश देताना या तृतीय आवृत्तीच्या संदर्भातून त्यामध्ये लिहिलेलं आहे की हे जे काही पुस्तक आहे ना, नवयुवकांना प्रेरणा देणार आहे. प्राचीन आपली भारताची संस्कृती आहे, ही संस्कृती टिकवून ठेवण्याच्या संदर्भातून खरं कार्य नवयुवकांच्या माध्यमातून घडणार आहे. नवयुवकांना या पुस्तकाची जर ओळख झाली तर मला असं वाटतं की आपली संस्कृती, आपली भाषा, आपला समाज टिकल्याशिवाय राहणार नाही, तो पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रकारच्या विचारांची हे पुस्तक वाचल्यानंतर जेव्हा आपल्याला तो विचार आपल्या मनामध्ये रुचेल, तो रुचलेला विचार आपण आपल्या समाज बांधवांपर्यंत घेऊन जाऊ आणि त्याच्या माध्यमातून आपण समाजाचा निश्चितच सकारात्मक जो काही विचार घेऊन आपण पुढे जाऊ आणि त्या माध्यमातून आपल्या समाजाचा विकास करू. हा जो काही विचार आहे तो त्यांच्या सर्व या पुस्तकातून आपल्याला जाणवतोय. आणि म्हणून आता इथे कार्यक्रम फार लांबच चाललेला आहे, मी फार काय बोलत नाही आहे, परंतु इदम न मम हे जे काही पुस्तक आपल्या सर्व वाचकांसाठी देऊ केलेलं आहे त्या अर्थाने कामणकर दादांना मी खूप खूप शुभेच्छा देऊ करतो. आणि आपण आपल्या आत्म्याला जागृत करून आपल्यामध्ये मी कोण आहे, माझ्या जीवनाचं सार्थक काय आहे, मी काहीतरी केलं पाहिजे आणि ते मी एकट्यासाठी नव्हे तर माझ्या समाजासाठी केलं पाहिजे. आणि म्हणूनच हा सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय सुंदर पद्धतीचा सोहळा आयोजित केलेला आहे. दूरदूरून आपल्या या ठिकाणी सर्व मुंबईतून, ठाण्यातून, पालघरमधून, नवी मुंबईतून सर्व हा गोतावळा येथे एकत्रित करण्याचं काम कामणकर दादा आणि अन्य सर्व त्यांच्या समाज बांधवांनी केलेला आहे. मी पुन्हा एकदा पुस्तकाच्या रूपानं त्यांना अनेक अनेक अशा शुभेच्छा देऊ करतो आणि मला बोलण्याची इथे संधी देऊ केली त्याबाबत मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
आदरणीय रामदासजी पाटील साहेब, सर आपण MA B.Ed NES junior कॉलेजचे प्राचार्य आहात, तसेच BNN college Bhiwandi व्याख्यानकार आहात, तसेच Matoshri Ushatai Jadhav institute of management studies and research centre येथे MBA MMS कौशल्यकार विद्यार्थी आहात, तसेच संस्कार भारती महाराष्ट्र साहित्य परिषद संवादकार सन्माननीय श्री रामदासजी पाटील साहेब यांचे मनोगत.
नमस्कार. संत परीक्षक गोरोबा काकांचे सर्व वारस वंशज, गोरोबा काकांचे प्रेमी आणि गोरोबा काकांचं ज्यांनी अतिशय सुंदर असं थोडक्यात जे जीवन वर्णन केलं असे महाराज दीपकजी महाराज खरात त्यांच्याबद्दल बोलताना, त्यांचं ऐकताना मी अत्यंत भारावून गेलो आणि मला असं वाटलं, आनंदाचे डोही बुडविले तुम्ही, बुडताना आम्ही धन्य झालो, विसरलो भान झालो निराकार, स्वरात ओंकार भेट लागा. खरोखरच ज्यांनी संत श्री दीपकजी महाराज यांचं व्याख्यान ऐकलं नसेल त्यांनी पुन्हा इथे थांबून ते पुन्हा ऐकावं, कारण ते पुन्हा इथे बोलणार आहेत. अतिशय रसाळ असं त्यांनी ते इथे विवेचन केलं होतं. तसेच आमचे मित्र वासुदेवजी कामणकर यांनी जे सर्वांग सुंदर पुस्तक लिहिलंय ते अत्यंत उत्कृष्ट आहे आणि ते त्याने हाताने लिहिलेलं आहे. त्यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेन की देखणे जे हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. प्रत्येकाच्या घरी देव्हाऱ्यात असावं असं हे पुस्तक आपल्याकडे प्रत्येकाकडे ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा, इतर श्रीमद भगवद्गीता असणार नाही, परंतु हे जर पुस्तक असलं आपल्या घरी तर आपल्या घरी हिंदू संस्कृतीमध्ये जितकी काही धार्मिक पुस्तकं आहेत त्या सर्व धार्मिक पुस्तकांचा अगदी रसमय असा त्यांनी इथे प्रस्तुत केलेला आहे. तर आपण सगळ्यांनी हे पुस्तक आपल्या घरी ठेवावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि वासुदेवजींना मी उदंड आयुष्य आणि त्यांच्या हाताना असंच बळ देतो आणि ह्या पुस्तकाची 10वी आवृत्ती निर्माण व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा वासुदेवजींनी आणि गोरोबा कुंभार, संत गोरोबा कुंभार समाजाने आम्हाला इथे बोलवलं, आमचा सन्मान केला, मला इथे बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी आपणा सगळ्यांचे अत्यंत ऋणी हृदयाने आभार मानतो. धन्यवाद.